सह्याद्रीच्या रांगांमध्ये उभा असलेला चांदवडचा चांद्रेश्वरी गड हा केवळ दगडमातीचा ढिगारा नाही, तर तो काळाच्या कपाळावर कोरलेली एक जिवंत कथा आहे. दूरवरून पाहिलं तरी तो गड आपली उपस्थिती जाणवून देतो. जणू काही तो आजही छाती ताठ करून उभा आहे आणि सांगतोय की मी अजून संपलेलो नाही. हजारो वर्षांचा इतिहास आपल्या अंगाखांद्यावर पेलत हा गड आजही वाऱ्याशी बोलतो, पावसाशी झुंज देतो आणि सूर्यास्ताच्या लालसर प्रकाशात पुन्हा पुन्हा आपली शौर्यगाथा आठवतो. चांद्रेश्वरी गडाला लाभलेलं नाव देवी चांद्रेश्वरीवरून आलंय. ही देवी म्हणजे केवळ भक्तीचा विषय नाही, तर शक्ती, धैर्य आणि संरक्षण यांचा अवतार आहे. लोककथांनुसार देवीने या डोंगराला आपले निवासस्थान मानले आणि तेव्हापासून या भूमीला एक वेगळीच पवित्रता प्राप्त झाली. म्हणूनच या गडावर पाऊल ठेवताच मन नकळत शांत होतं, पण त्याचवेळी अंगात एक अनोखी ताकद संचारते. इथली हवा देखील साधी नाही, ती इतिहासाच्या आठवणी घेऊन वाहते. या गडाची रचना पाहिली की निसर्ग स्वतः किल्लेवजा संरक्षण देत असल्याचं जाणवतं. उंच कडे, ताशीव कातळ आणि अरुंद चढणाऱ्या वाटा शत्रूसाठी मृत्यूसमान ठरत. इथे पोहोचण्यासाठी केवळ पायांची ताकद पुरेशी नव्हती, तर मनात जिद्द आणि छातीत धग हवी होती. म्हणूनच हा गड सहज कोणाच्या हाती आला नाही. ज्यांनी या गडावर पाय ठेवला त्यांनी आधी स्वतःला सिद्ध केलं. काळाच्या ओघात अनेक सत्ता आल्या आणि गेल्या. यादवांची सत्ता पाहिली, बहमनी सुलतानांची स्वप्न ऐकली, मुघलांची लालसा अनुभवली, पण या सगळ्यांमध्ये गड स्थिर राहिला. मात्र जेव्हा मराठी मातीचा भगवा या गडावर फडकला, तेव्हा जणू गडाच्याही शिरांत रक्त सळसळलं. मराठ्यांसाठी गड म्हणजे केवळ संरक्षण नव्हतं, तर स्वराज्याचा आत्मा होता. चांद्रेश्वरी गड हा उत्तर दक्षिण व्यापारी मार्गावर लक्ष ठेवणारा एक महत्त्वाचा पहारेकरी होता आणि म्हणूनच तो रणनीतीच्या दृष्टीने अत्यंत मौल्यवान ठरला. शिवकाळात या गडाचं महत्त्व अधिकच वाढलं. छत्रपती शिवाजी महाराजांना ठाऊक होतं की गड म्हणजे फक्त दगडांची भिंत नसते, तर तो स्वराज्याच्या श्वासोच्छवासाचा आधार असतो. या गडावर तैनात असलेले मावळे दिवस रात्र पहारा देत. डोळ्यांत झोप आणि हातात शस्त्र असं त्यांचं जीवन होतं. पावसाच्या मुसळधार सरी असोत किंवा थंडीचे बोचरे वारे, मावळ्यांची छाती कधीच थंड झाली नाही, कारण त्यांच्या मागे स्वराज्य उभं होतं आणि डोक्यावर देवी चांद्रेश्वरीचा आशीर्वाद होता. लोकांमध्ये अशी श्रद्धा होती की युद्धाच्या काळात देवी गडावर अदृश्य रूपात फिरते. रात्रीच्या अंधारात मंदिरातील दिवा आपोआप उजळतो आणि मावळ्यांच्या मनात भीतीऐवजी धैर्य निर्माण होतं. देवी आपल्या सोबत आहे ही भावना त्यांना तलवारीपेक्षा अधिक बळ देत असे. अनेक लढायांमध्ये इथे रक्त सांडलं, वीर जमिनीवर कोसळले, पण त्यांच्या बलिदानाने गड अधिकच पवित्र झाला. काळ पुढे सरकला, युद्धांची धग कमी झाली, सत्ता बदलल्या आणि गड हळूहळू शांत झाला.
तटबंदी झिजली, बुरुज कोसळले, पण गडाचा आत्मा कधीच मोडला नाही. आजही या गडावर उभं राहिलं की प्रत्येक दगड काहीतरी सांगतो. तो सांगतो त्यागाची कथा, स्वाभिमानाची गोष्ट आणि मराठी मातीच्या जिद्दीची ओळख. सूर्य मावळताना जेव्हा लालसर प्रकाश गडावर पसरतो, तेव्हा असं वाटतं की इतिहास पुन्हा एकदा जिवंत झालाय. वारा जुन्या युद्धांचे आवाज घेऊन फिरतो आणि गड शांतपणे ऐकतो. चांद्रेश्वरी गड आजही उभा आहे, स्मारक म्हणून नाही, तर चेतना म्हणून. जोपर्यंत या गडावर वारा वाहतो, तोपर्यंत शौर्य, श्रद्धा आणि स्वराज्याची आठवण कधीही मिटणार नाही.